गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्राच्या शेतीत एक खास सोहळा साजरा होतोय. हा सोहळा आहे उत्साहाचा, आनंदाचा, आपुलकीचा आणि ज्ञानाचा. हा सोहळा आहे सत्यमेव जयते फार्मर कपच्या खास निवासी प्रशिक्षणाचा. आपल्या कामातून जरा सवड काढून एखाद्या सहलीला जावं त्याप्रमाणे इथे वेगवेगळ्या गावातले उत्तमोत्तम शेतकरी एकत्र येतात. मातीत राबणारे हात कागद पेन उचलतात. तरुणांपासून आजोबांपर्यंत महिला पुरुष सारे एकवटून पुन्हा एकदा विद्यार्थी होतात आणि ही खास शाळा रंगू लागते. इथं वेगवेगळ्या खेळांच्या माध्यमातून आपापसातले सारे भेद नाहीसे होऊन ज्ञानाचा पाझर खोलवर झिरपत जातो. शेतीतल्या आर्थिक साक्षरतेचे धडे गिरवले जातात. शेतीविषयक दृष्टिकोन पार बदलून टाकणाऱ्या मनोरंजक चित्रपटांचा आनंद घेतला जातो.
त्या झाडाला आजा उलटा लटकलेला असतो. चतुर्या नालायका, अरे काय करून ठेवलंस? काय झालं आजा? मी आयुष्यभर पोटच्या लेकरासारखी माझ्या रानाची काळजी घेतली आणि तू माझ्या पिकाची फार वाट लावलीस की. काय ती कीड, काय त्याची अंडी, काय ते पतंग. अरे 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 अरे, पांडुरंगा अजून वाटोळ व्हायच्या आत उचल रे बाबा.
आजा, पांडुरंगानं तुला आधीच उचललाय, उगाच गळा काढू नकोस. शेतकऱ्यांच्या मनातल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या प्रशिक्षणात मिळतं. नव्या शेतीची नवी प्रात्यक्षिकं स्वतः हाताने करून शिकून घेण्याची संधीही मिळते. इथलं वातावरण इतकं भारावलेलं असतं की एकमेकांसोबत शिकताना, कुटुंबाप्रमाणे एकत्र जेवण करताना, गप्पा गोष्टी करताना इतक्या कमी कालावधीतच सारे एकमेकांचे सवंगडीच होऊन जातात. कधी शिक्षक विद्यार्थी होतात तर कधी विद्यार्थी स्वतः शिक्षक होतात. प्रशिक्षणाचे हे 3 दिवस कधी संपून जातात हे कळतच नाही.
म्हणजे असं वाटतं आता की हे ट्रेनिंग, हे प्रशिक्षण हे असं 4, 5, 8 दिवस आणखी वाढावं असं वाटतं.
आम्हाला म्हणजे शाळा असं शिकवणं चालली तशी आम्हाला मजा वाटायला लागली. आमचं म्हणजे घरी जायचं मन नाही होत.
या 3 दिवसांनी दिलेली ऊर्जेची शिदोरी संपूर्ण हंगामभर शेतकऱ्यांच्या सोबत असते. या प्रशिक्षणातून नव्या ज्ञानानं, नव्या आत्मविश्वासानं सज्ज होऊन मग पुढची झेप घेण्याचं आगळं बळ शेतकऱ्यांना मिळतं.
आणि प्रशिक्षण घेतले की एक शेतकरी म्हणून माझे डोळेच उघडले. कमी खर्चामध्ये अधिक उत्पन्न कसं मिळवता येईल याच्यासाठी हे संजीवनी देणारं असं प्रशिक्षण आहे.
म्हणजे जीवन बदलून टाकणारं ट्रेनिंग आहे.
म्हणजे शेतकऱ्यांच्या जीवनात क्रांती करणारं ट्रेनिंग आहे.
आजवर महाराष्ट्रातल्या 46 तालुक्यातील 25,000पेक्षाही जास्त शेतकऱ्यांनी हे प्रशिक्षण घेतलंय. आणि आता साल 2026 मध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धेचं हे 3 दिवसीय निवासी प्रशिक्षण होणार आहे. शेतीचा संपूर्ण कायापालट करणारं, आयुष्याला नवी दिशा देणारं हे प्रशिक्षण तुम्ही स्वतः अनुभवा. आम्ही तुमची आतुरतेने वाट पाहत आहोत.